भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती महाराष्ट्रासह देशभरात अनेक ठिकाणी साजरी केली गेली. महामानवाला अभिवादन करण्यासाठी अनुयायांनी ठिकठिकाणी गर्दी केली होती. देशभरात विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आले. बदलापूरमध्ये भाजपाचे माजी नगरसेवक रमेश सोळसे यांनी देखील बदलापुरातील सोनिवली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाला भेट दिली. त्या ठिकाणी नतमस्तक होऊन त्यांनी तेथे अभिवादन केले. यावेळी उपस्थित सर्व भीमसैनिकांना त्यांनी जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. विविध समाजाच्या कार्यक्रमांमध्ये रमेश सोळसे हे नेहमीच भेट देत असतात. समाजातील प्रत्येक घटकांपर्यंत ते पोहोचत असतात. यावेळी आपले बदलापूर चॅनलच्या माध्यमातून देखील त्यांनी सर्व नागरिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
आपण बघतोय बदलापूर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीचा उत्सव मोठ्या जल्लोषात होताना पाहायला मिळतोय. यातच अनेक राजकीय नेते सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महामानवाला अभिवादन करण्यासाठी स्मारकावर येत आहेत आणि अभिवादन करतात. रमेशजी सोळसे आपल्यासोबत उपस्थित असणार आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल, आज महामानवाला अभिवादन करताय?
सस्नेह जय भीम. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीनिमित्त इथं विनम्र अभिवादन करण्यासाठी आलेलो आहे. ज्यांनी मानवाला जगण्याचा संदेश, अधिकार दिला, त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन.
अर्थात आपण बघतोय विनम्र अभिवादन या ठिकाणी केलं जात आहे आणि महामानवाने जे काही केलेलं आहे त्याची एक आठवण आपण बघतोय गेले 133 वर्षांपासून प्रत्येक भीमसैनिक काढताना आपल्याला पाहायला मिळतोय.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. 5% डाऊन पेमेंट तर 95% लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये 35 वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दार्विन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये 1 RK, 1 BHK सह 24 तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, CCTV, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.